नमस्कार, आपण पाहताय SATARK MAHARASHTRA. मी नौशाद शेख. आज पुणा शहर येथील मनसे शहराध्यक्ष बाबरजी आमच्यासोबत जुळलेले आहेत. युवा आहेत, तडफदार कर्तृत्ववान नेतृत्व आहे यांचं. आणि मनसे म्हणलं की खळखट्ट्याक हा विषय पुढे येतो, पण संयमी नेतृत्व म्हणून आज बाबरजी यांना ओळखलं जातं. बाबरजी, आमच्या स्वागतमध्ये आपल्या आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः सध्या या ठिकाणी कोंढवा परिसरामध्ये आपण पाहताय, कोंढवा परिसरामध्ये सर्वात अग्रेसर मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा म्हणलं की या ठिकाणी वाहतुकीची कोंडी हा प्रमुख मुद्दा उपस्थित झालेला आहे. कालच आम्ही या प्रश्नावर येथील खासदार अमोलजी कोल्हे यांना विचारलं, त्यांनी त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा केलेला आहे, पण नागरिकांना जो रोजचा त्रास होतो आहे ते कुठं थांबता थांबत नाही आहे. याच्यावर मनसे अध्यक्ष म्हणून आपली काय भूमिका आहे?
नाही, खरं तर कोंढवा भागातल्या वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर बोलायचं झालं तर कोंढवा भागातली जे DP रस्ते आहेत ते उघडणे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये कोंढवा मुख्य रस्ता असेल, शिवनेनगर कुमार पृथ्वी हा रस्ता असेल, NIBM रोडला पॅरलल या म्हणजे तुमच्या फायर ब्रिगेडच्या शेजारून जाणारा रस्ता आहे, असे एक ना अनेक रस्ते जे अर्धवट राहिलेले आहेत त्या रस्त्यांच्या लिंक ज्यावेळेस जोडले जातील त्यावेळेस यावरचा ताण खूप कमी होईल. त्याचबरोबर तुम्ही फकरील चौकात पाहिलं तर बॉटलनेक झालेलं आहे, तिथं वस्तीतील काही घरं रस्त्यावर आलेली आहेत, तर ती भविष्यामध्ये त्यांचं पुनर्वसन करून ती योग्य ठिकाणी बसवणं गरजेचं आहे, जेणेकरून तो रस्ता सरळ होऊ शकतो. आणि असे एक नाही अनेक ठिकाणी छोटे छोटे अडचणी आहेत, त्या प्रशासनाने सोडवल्या पाहिजे, तरच भविष्यात हा ट्रॅफिकचा प्रश्न सुटू शकतो.
फकरी हिलचा त्या ठिकाणचा जो डिवायडर लावून त्या ठिकाणी ट्रॉफिक अडवण्याचा जो प्रयत्न झालेला आहे, तिथली ट्रॉफिक इकडं पुढे वर्ग झालेली आहे आणि आपण जिथे राहता आपल्या निवासाच्या बाहेरसुद्धा आपण गेलं त्या ठिकाणी आपल्याला ट्रॉफिकचा मोठा त्रास होतो आहे, सामान्य नागरिकांना त्रास होतो आहे, पादचारी येण्या जाणाऱ्या त्यांनासुद्धा त्रास होतो आहे. तर ती अडवणूक झाली, पण इथं त्याचा तीव्र त्रास दिसतोय, यावर आपण काय सांगाल?
नाही, खरं तर जी फकरील चौकात जो डिवायडर करून चौक बंद केला, त्यानंतर त्या चौकाच्याच एक 50 मीटर पुढे एक डिवायडरला पंक्चर आहे, तिथं ती ट्रॅफिक बऱ्यापैकी डायव्हर्ट झाली. पण पुन्हा तोच मुद्दा येतो की कमेल्यावर असलेल्या काही दुकानं, त्या दुकानामध्ये रस्त्यावर आलेली दुकानं, त्यांचं पुनर्वसन करणं, ती जोपर्यंत जागा ताब्यात येत नाही तोपर्यंत फकरी हिलचा चौक हा मोकळा श्वास घेणार नाही. आणि मोकळा श्वास घ्यायचा असेल तर भविष्यामध्ये ज्योती हॉटेल चौक असेल, फकरील चौक असेल, मिठानगरचा चौक असेल, या भागातून खरं तर पुढं खूप शहर वाढलेलं आहे. त्यामध्ये उंडरी, पिसोळी या बाजूला वाढलेलं, कोंढवा बुद्रुक वाढलं, येवलेवाडी वाढलं, असे एक ना अनेक पुढं गाव वाढलेले आहेत. पार सासवडपर्यंत जाणारे लोक या रस्त्याचा वापर करतात. आणि कोंढवा गावठाणामध्ये खरं तर भविष्यामध्ये एखादा फ्लायओव्हर होणं गरजेचं आहे, जो तुमचा ज्योती हॉटेल चौक ते मिठानगर चौक असं झाला पाहिजे, जेणेकरून तो कायमचा ट्रॅफिकचा प्रश्न सुटू शकतो.
हां, अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आमच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत किंवा येथील नागरिकापर्यंत उपस्थित केलेले आहेत. साईनाथजी बाबर आमच्यासोबत जुळलेले आहेत. सर, शेवटचा प्रश्न माझा असा आहे, आता नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, नेते येतील, आश्वासन देतील, पण सामान्यांनी आपला मत विचार करून देण्याचा या ठिकाणी खरंच गरज आहे. आणि मनसे अध्यक्ष बाबरजी, आपण मनसे अध्यक्ष म्हणून येत्या महानगरपालिकेला कसे सामोरं जाणार आहात आणि नागरिकाचे काय प्रश्न घेऊन सामोरं जाणार आहात?
खरं तर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका जवळपास 3.5 वर्षानंतर होत आहेत. 3.5 वर्षामध्ये पुणे शहरामध्ये संपूर्ण कोणी नगरसेवक नसल्यामुळे प्रशासन राजे आणि प्रशासनाला ज्या ज्या गोष्टी वाटतात त्यांच्या सोयीनुसार त्यांनी केलेल्या आहेत आणि संपूर्ण शहराचा खेळखंडोबा झालेला आहे. खरं तर 3.5 वर्षानंतर या निवडणुका होतात. निवडणुकीला सामोरं जात असताना शहरमधलं तर तुम्हाला वाहतुकीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, परत नदी सुधार प्रकल्प चा विषय आहे, 24/7ची फसलेली योजना आहे, असे एक ना अनेक प्रकल्प आहेत जे म्हणजे महानगरपालिकेतून अडचणीचे आहेत. ते प्रश्न घेऊन आम्ही महानगरपालिकेत पुणे शहरात लोकांसमोर जाणार आहोत. त्याचबरोबर कोंढवा भागामध्ये पाहिलं तर कोंढवा भागामध्ये गेल्या मागच्या 5 वर्षात जे जे प्रकल्प मी हातात घेतले ते ते प्रकल्प मी निवडणूक 2022ला ज्यावेळेस आमचा टर्म संपली त्यावेळेस सगळे प्रकल्प मी पूर्ण केले. खरं तर एक विरोधी पक्षातला नगरसेवक म्हणल्याच्यानंतर खूप तुटपुंज आम्हाला बजेट असतं, पण त्यामध्ये पण कोंढव्याचा जास्तीत जास्त विकास म्हणजे तुम्ही लुलागरचा फ्लायओव्हर पाहिला, फायर ब्रिगेडचं स्टेशन पाहिलं, ई लर्निंगची शाळा पाहिली, पाण्याच्या टाक्या पण बघितल्या, परत तुम्हाला लग्नासाठी हॉल बघितले, डायलिसिस सेंटर आहेत, दवाखाने आहेत, असे एक ना अनेक प्रकल्प कोंढवा भागात खरं तर मी माझ्या माध्यमातून उभे केलेले आहेत आणि ते पूर्ण झालेत आणि आत्ता सुरू आहेत. म्हणजे असे जे जे प्रकल्प आपल्या कोंढव्यात आणले पाहिजे ते ते मी भविष्यामध्ये आणण्याचा प्रयत्न माझा असेल. त्याचबरोबर वाहतुकीच्या कोंडीवर आपल्याला कायमस्वरूपी तर काय करता येईल, पाण्याच्या प्रश्नावर तुम्हाला वडगाव शेरीहून वडगाव पंपावरून कसं पाणी घेता येईल, जेणेकरून आपल्या शिवनेनगरची टाकी असेल, इंद्राई मॉलची टाकी असेल, त्या टाक्यांना पाणी कसं येईल त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. कचऱ्याचा प्रश्न कसं लोक स्वच्छता सेवकांना कचरा देतील त्यासाठीचा प्रश्न आहे. असे एक ना अनेक प्रश्न घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीला तो सामोरे जाणार आहोत. खरं तर कोंढवेकरांनी म्हणजे त्यामध्ये सर्व समाजाची लोक आहेत, त्यात हिंदू असो मुस्लिम असो, सर्व समाजाला समावेश असं काम मी साईनाथ बाबर म्हणून कोंढवा भागात केलेले आहे. म्हणजे दफनभूमी असू द्या किंवा हिंदू समाजाचं एखादा धार्मिक स्थळ असू द्या, त्या त्या ठिकाणी जी जी कामं केली पाहिजे ती ती कामं मी माझ्या माध्यमातून कोंढवेकरांच्या समोर ठेवलेली.
आपल्या माध्यमातून जी जी प्रकल्प, जी जी कामे कोंढव्यामध्ये जनसेवेत नागरिकांच्यासाठी त्यांच्या हितासाठी जे जे उपक्रम राबवलेले साईनाथजी बाबर मनसे अध्यक्ष शहर यांच्या माध्यमातून ठळकपणे आपण ऐकलेले आहात. नागरिकांना आमच्या माध्यमातून हे सांगायचं आहे, येत्या निवडणुकीमध्ये आपण युटर्न न घेता, कोणाच्याही बोलण्यामध्ये न येता आपला विकास, आपला नेता, आपला कोंढवा, सुसज्ज कोंढवा व तसेच ट्रॉफिकमुक्त कोंढवा कसा होईल, आपला नेता कसा असावा, आपला विकास कसा होईल यावर भर देण्याची आज खरंच गरज आहे. आज महानगरपालिकेमध्ये शासन आहे, पण उद्या नगरसेवक आपल्या सेवेमध्ये येणार आहेत याचीच उत्सुकता कोंढव्याकरांना लागलेली आहे. आपण पाहत आहात सतर्क महाराष्ट्र. मी नौशाद शेख, कोंढवा, पुणे.